निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
पुणे-नाशिक महामार्गावर भीषण अपघात झालाय. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. एक जण जागीच ठार झालाय तर एक चिमुरडा मात्र जखमी आहे. पुणे-नाशिक महामार्गाच्या घारगाव येथे भीषण अपघात झालाय. सिन्नर तालुक्यातील चास गावचे 37 वर्षीय रघुनाथ बबन जाधव हे आपल्या मुलासोबत घारगाव कॉलेजजवळ महामार्ग ओलांडत असताना चार चाकी वाहनानं त्यांना जोराची धडक दिली आहे. जाधव यांना मोठी दुखापत होऊन ते जागीच मृत पावलेत तर त्यांचा 9 वर्षीय मुलगा मात्र ऋत्विक हा मात्र गंभीर जखमी आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बालकावर उपचारासाठी संगमनेर येथील दवाखान्यात हलवण्यात आले. या अपघातात चारचाकी गाडीचं मोठं नुकसान देखील झालंय. त्यांना वाचवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न केला असल्याचं वाहन चालकाचं म्हणणं आहे. तर महामार्गावर मात्र बघ्यांनी मोठी गर्दी केली आहे. महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक मात्र सुरळीत केली आहे. Rajsatta News bureau, Ghargaon.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
सूर्य जरी मावळला तरी प्रकाश रेंगाळत राहतो. आपला सहवास जरी संपला तरी आठवणींचा सुगंध दरवळत राहतो. स्वर्गीय ज्ञानदेव देवराम पाटील उंडे यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते 12. ठिकाण गुरुदत्त मंगल कार्यालय, कर्जुले पठार, पुणे नाशिक हायवे. आपले नम्र श्री तुकाराम ज्ञानदेव उंडे मुलगा, श्री पांडुरंग ज्ञानदेव उंडे मुलगा, समस्त उंडे पाटील परिवार व आप्तेष्ट. रामायणाचार्य हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचे सकाळी 10 ते 12 वाजता कीर्तन होईल.